नाशिकच्या शासकीय जिल्हा रुग्णालयात कर्मचाऱ्यांचा संशयास्पद मृत्यू घातपात की अपघात नाशिक येथील शासकीय जिल्हा रुग्णालयात माळी काम करणारे एकनाथ त्र्यंबक गायकवाड वय वर्ष पंचावन्न राहणार ललितगाव नाशिक यांचा आज सकाळी शासकीय जिल्हा रुग्णालयाच्या ओपीडीच्या वरच्या भागावरील मृतदेह आढळला आहे त्याच्या डोक्याला नाकाला जबर मार लागल्याचं दिसून येत आहे नेहमीप्रमाणे आपल्या कामावरती एकनाथ त्र्यंबक गायकवाड आले असता नाशिकच्या शासकीय जिल्हा रुग्णालयाच्या ओपीडी वॉर्डच्या वरती असलेल्या टेरेसवरती पाण्याच्या टाकीवरती काम करण्यासाठी गेले असता त्यांचा पाय घसरून मृत्यू झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे मात्र ज्या ठिकाणी त्यांचा मृतदेह आढळला त्या ठिकाणी प्रथमदर्शनी पाय घसरून मृत्यू न झाल्याची दिसून येत नसल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे घटनेची माहिती सरकारवाडा पोलिसांना कळताच सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आवाड व सरकारवाडा पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सरकारवाडा पोलीस करत आहेत कोणत्या ना कोणत्या कारणावरून नाशिकचे शासकीय जिल्हा रुग्णालय चर्चेत येत असताना कर्मचाऱ्यांचा शासकीय जिल्हा रुग्णालयात मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे आमची नेमणी व जिल्हा शासकीय रुग्णालयातील कर्मचारी एकनाथराव गायकवाड यांचे आज दहा साडे दहाच्या दरम्यान आकस्मिक मृत्यू झाला परंतु आम्ही त्या जागेवर जाऊन आलो आणि सर्व पोलीस डिपार्टमेंट होतं सर्व डिपार्टमेंटचे लोक होते आम्ही ज्यावेळेस सर्व जाऊन बघितलं एका पाईपामध्ये पाय आटकून कर्मचाऱ्याचा एकदम छोटंसं एकदम त्या जागे होताना मी म्हणून मी मी पाय आटकून दाखवतो तुम्हाला आणि त्याच्यावरती पाया अडकून पडून डायरेक्ट जागेवरती मृत्यू होतो परंतु त्यांच्या चेहऱ्यावरती आम्ही बघितलेलं आहे महाराज असा लागलेलं आहे तर आम्हाला संशयास्पद वाटतो बा त्यांचा घातपाती मृत्यू असावा असं आम्ही चिकित्सक साहेबांकडे बसलो होतो आणि त्या त्याच्यानंतर आपल्या केंद्रीय आरोग्यमंत्री भारतीजी पवार यांचंही यांच्याशी बी बोलणं झालं त्यांनीही बी सांगितलं की चफून चौकशी करावा कारण जर एक कर्मचाऱ्याचा असा घातपाकी मृत्यू होत असेल तर साधारण लोकांचं काय इथं त्याच्यावरती म खोलात खोलमध्ये जाऊन आणि त्याची चौकशी करावी आणि ते काय काय बघितलं घटनास्थळी हातात पाईप हे ते असं त्यांनी जे फोटो दाखवले परंतु नुसतं पाईपामध्ये पाय अडकून जागेवरती माणूस पडतो आणि त्याचा एवढा डायरेक्ट मृत्यू होतो कुठे जास्त तोंडाला लागलेलं आहे डोक्याला काय मागणी तुमच्या आता आमची मागणी काय एक गरीब कुटुंबातील कर्मचारी आहे आणि एकदम गरीब कुटुंब आहे आणि याच्यावरती सर्व त्यांचं कुटुंब अवलंबून होतं तरी त्या गेलेल्या व्यक्तीची जे अपघात झाला जी घटना झाली असेल तिची पूर्ण चौकशी करावा अशी आमची पूर्ण मागणी आहे त्यानंतर आम्ही थोडं काय करायचं एकनाथ त्रिंबक गायकवाड हे शासकीय रुग्णालयाचे कर्मचारी आहेत ते इथं माळी काम करतात मग ते नेहमीप्रमाणे ने सकाळी आठ साडेआठ वाजता ड्युटीवर आले अकरा वाजता ते नेहमी चहा आपल्याला जातात ते दिसले नाही त्यांना त्यांना फोन केला तर त्यांनी फोनला पण प्रतिसाद नाही दिला त्यांचा शोध घेतला तर ह्या टेरेसवर ते पडलेले आढळून आले त्यांची तपासणी केली तर ते के मयत झालेले आहेत पोलीस धाग्यावर आले त्यांनी पुढील तपास करीत आहोत महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड नाशिक